हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी जुनी पारंपरिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, जी की आपण सगळे विसरत चाललो आहे ही रेसिपी आणि बऱ्याच जणांना माहिती पण नसेल, त्यामुळे म्हटलं आज ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. त्यासाठी इथे मी चिगळची भाजी घेतली. चिगळची म्हणजे गोळची भाजी पण याला म्हटलं जातं आणि रानभाजीचा प्रकार आहे हा. सगळ्यात अगोदर भाजी निवडून घ्यायची आहे आणि याला बघा अशा छोट्या छोट्याशा मुळ्या असतात, त्या मुळ्या काढायच्या. या अगोदरसुद्धा चिगळची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, पण आज खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ह्या भाजीच्या सगळ्या मुळ्या अशा मी काढून घेते आणि मुळ्या काढल्यानंतर भाजी स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घ्यायची. तर इथं दिसत असेल तुम्हाला अशा बारीक बारीक अशा मुळ्या असतात ह्याच्या. भाजी धुवून चिरून घेतल्यानंतर त्यातली थोडीशी भाजी मी एका परातीमध्ये म्हणजे मोठ्या ताटामध्ये काढून घेते. भाजी चिरताना शक्य होईल तेवढे एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे पाव चमचा मीठ इथे घालते मी. तर यापासून भाकरी बनवणार आहे आणि खरंच खूप चवदार टेस्टी भाकरी लागते. माझी आजी पूर्वी आई आजी अशी भाकरी बनवायच्या आणि गरम गरम खायला ना एवढी भारी लागायची, मस्त लागायची. त्यासोबत एक ठेचा पण बनवून दाखवणार आहे, वेगळ्या प्रकारचा जरा ठेचा आहे, ती रेसिपीसुद्धा तुम्हाला याबरोबर पाहायला भेटेल. मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेतले आणि आता मी यामध्ये घालते बाजरीचं पीठ. मग तुम्हाला बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी कोणती आवडत असेल त्यानुसार पीठ घ्या. पीठ घातल्यानंतर अगोदर हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. भाकरी बनवताना आपण जसं पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मी अशी भाकरी बनवली होती ना, माझ्या सासऱ्यांना तर एवढी आवडली होती, म्हणजे खूप वेगळी चवदार ह्याची टेस्ट आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा तरी नक्की बनवून बघा, मला खात्री आहे खरंच खूप आवडेल. आणि यामध्ये जास्त काही घालण्याची गरज नाही, फक्त थोडंसं मीठ घालायचं आणि भाजी एकदम बारीक चिरून घालायची. त्यामुळे भाकरीला पण चांगला मऊपणा येतो आणि शिवाय ह्या भाजीमध्ये थोडासा आंबूस असा स्वाद असतो, त्यामुळे खूप चवदार लागते भाकरी. पीठ चांगलं मळून घेतले, आता भाकरी थापून घेते. आणि पूर्वी पहा माझ्या आजी तर कशी करायच्या की हातावरतीच अशी भाकरी थापून घ्यायच्या, पण मला काय हातावरती वगैरे भाकरी थापायला जमत नाही, त्यामुळे मी असं ताटामध्येच भाकरी थापून घेते. भाकरी थापताना अगोदर थोडंसं पीठ खाली घ्यायचं, कोरडं पीठ. हे तर प्रत्येकालाच माहिती असेल, पण जे कोणी नवीन भाकरी बनवायला शिकत असतील त्यांच्यासाठी सांगते. पीठ चांगलं मळून घेतलं ना, थोडंसं कोरडं पीठ खाली घ्यायचं आणि मळलेल्या पिठाचा गोळा त्यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने हळूवार गोल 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 फिरवत भाकरी छान असे थापून घ्यायचे.
इकडे तोपर्यंत गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवासुद्धा चांगला तापलाय. थापून घेतलेली भाकरी दोन्ही हाताने अलगद उचलायची आणि तव्यावरती पहा अशा पद्धतीने ठेवलेली आहे मी. मस्त अशी भाजून घ्यायची आहे. थोडीशी खालून शेकल्यानंतर पाणी लावायचे वरून. भाकरीवरती लावलेलं पाणी थोडंसं सुकत आल्यानंतर भाकरी पलटी करून घ्यायची आणि खालच्या बाजूने पण व्यवस्थित चांगली भाकरी भाजून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी चुलीवरती भाकरी बनवल्या जायच्या आणि चुलीवरची भाकरी ना एवढी मस्त लागते खायला, एक वेगळीच चव असते त्यामध्ये. आता कुठे एवढं चुलीवरचं वगैरे जास्त करून पाहायला पण भेटत नाही आणि खायला पण भेटत नाही. तर व्यवस्थित खालच्या साईडने चांगली भाकरी मी भाजून घेतलेली आहे आणि आता तवा खाली उतरवते आणि गॅसवरती पालथी टाकून भाकरी भाजून घ्यायची आहे. चुलीवरती भाकरी बनवली ना मस्त अशी रसरसलेल्या आरावरती भाकरी भाजली की टम्म अशी फुगायची आणि त्यावरती जो पापुडा यायचा ना एकदम कडक कसा पापुडा भारी लागायची एकदम. मी सुद्धा बऱ्याच वेळा चुलीवरची भाकरी खाल्लेली आहे. गॅसवरती भाकरी भाजताना असं उलटण्याच्या साहाय्याने भाजून घ्यायची. मस्त अशी गरमागरम चिगळाची भाकरी तयार आहे. तर ही नुसती जरी खाल्ली ना तरीही खूप टेस्टी लागते आणि लहान मुले तर नुसतीच खायला पसंत करतात, म्हणजे आवडीने खातात. तर यासाठी मी ठेचा बनवणार आहे. ठेचासुद्धा याच लोखंडी तव्यामध्ये बनवते. तर इथे एक दहा पंधरा हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेत आणि मिरचीचं प्रमाण तुम्हाला किती ठेचा बनवायचा आहे त्याच्यानुसार कमी जास्त करा. तेल न घालता अगोदर अशाच मिरच्या एखादा मिनिटभर मी परतून घेते आणि थोडा वेळ भाजून झाल्या की मग त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. साधारण एक दीड चमचा तेल इथे मी घेतलेला आहे. थोडा वेळ मिरची मी भाजून घेतली आणि त्यावरती झाकण ठेवायचे अगदी काही सेकंदाकरिता, कारण हे मिरचीचे तुकडे असे तेलामुळे तडतड उडायला लागले, त्यामुळे मी झाकण ठेवलं होतं. ठेचा बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेत आणि आजसुद्धा खूप असा वेगळ्या पद्धतीचा ठेचा मी बनवते. तर व्यवस्थित चांगली मिरची म्हणजे हे मिरचीचे तुकडे मी भाजून घेतलेले आहेत आणि गॅस आता बंद करायचा आहे आणि ह्यामध्ये बघा लसूण घालायचा आहे आणि हा देशी लसूण आहे, ह्याला खूप स्वाद असतो, त्यामुळे लसूण मी थोडासाच घेतला आहे. पण शक्यतो ठेचा बनवताना जरा जास्तच लसूण घालायचा म्हणजे मस्त लागते त्याची चव. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चिरलेली कच्ची कोथिंबीर घालायची. ठेचा बनवताना शक्यतो लोखंडी तव्यामध्येच बनवा, एकदम मस्त भारी चव लागते त्याची. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हा ठेचा मी उकळामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक न करता तव्यामध्येच असं वाटून घेते. पण त्या अगोदर इथे थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालणार आहे आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर ठेच्यामध्ये शेंगदाणे आवडत असतील तर घाला, आमच्याकडे सर्वांना आवडतात त्यामुळे मी घातलेले आहेत. तवा गरमच आहे आणि गरम तव्यामध्येच हे वाटून घ्यायचे. वाटण्यासाठी एखादा उकळाचा ठोंबा नाहीतर फुलपात्र वाटी कशाने पण बारीक पटकन होतं. तर मी असा छोटासा एक गडू घेतलेला आहे तांब्या टाईप आणि त्याने हे बारीक करते. मिरची चांगली व्यवस्थित भाजून घेतली त्यामुळे वाटायला पण फारसा वेळ नाही लागत, पटकन हे बारीक होतं. आणि यामध्ये शेंगदाणे घातल्यामुळे तुम्हाला वाटायला जर का त्रास वाटत असेल तर अगोदर मिरचा असा थोडासा बारीक करून घ्या आणि नंतर मग वरून शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालेल. याची आणखीनच टेस्ट वाढावी यासाठी एक चमचाभर इथे मी कच्चं तेल घातलेलं आहे आणि एकदम पण जास्त बारीक न करता अशा पद्धतीने ठेचा जरासा मोठा मोठा ठेवायचा, खाताना पण मस्त लागतो एकदम. आणि शेंगदाणे पण पहा खूप असे बारीक नाहीत केले, मिरचा खाताना एखादा शेंगदाण्याचा कण असा दाताखाली आला ना मस्त लागते चव त्याची. तर एका प्लेटमध्ये हे काढून घेते. मस्त खमंग टेस्टी झणझणीत असा मिरचा आपला तयार आहे. एखाद्या दिवशी ना भूक तर लागलेली असते आणि तोंडाला अजिबात चव नसल्यामुळे जेवणाची इच्छा अजिबात होत नाही. अशा वेळेला ना चिगळची गरम गरम भाकरी आणि अशा पद्धतीचा ठेचा एकदा नक्की खाऊन बघा. खरंच तुम्ही सारखा सारखा बनवाल एवढी टेस्टी लागते भाकरी आणि ठेचा. आणि शिवाय चिगळची भाजी आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप पौष्टिक असते, त्यामुळे भाजी किंवा भाजीचे असे बरेचसे वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवता येतात. तर मैत्रिणींनो, कशी वाटले आजची एकदम साधी सोपी जुनी पारंपरिक रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.